अहिल्यानगर जवखेडा खालसा या गावामध्ये 700 वर्ष जुन्या पीर बाबा दर्ग्याचं मंदिरामध्ये रूपांतर करून धार्मिक तणाव आणि दंगल घडवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी अहिल्यानगर येथील आमदार संग्राम जगताप व त्यांच्या सहकाऱ्यांवर तसेच अशा प्रकारचं गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याचं स्वरूप करणाऱ्या इतर समाजकंटकांवर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर अटकेची कारवाई करावी, अशी मागणी आजच आम्ही अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक यांना लेखी निवेदनाद्वारे केलेली आहे. पीर बाबा दर्ग्याच्या संदर्भामध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद निर्माण केला गेलेला आहे. या संदर्भामध्ये जून महिन्यामध्येच परस्पर विरोधी तक्रारी दाखल झालेल्या आहेत. त्या ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आलेला होता. कालच या संदर्भामध्ये पीर बाबा ट्रस्टच्या लोकांनी औरंगाबाद येथील वक्फ ट्रिब्युनल बोर्डाकडून अंतरिम स्थगिती मिळवली होती की जोपर्यंत कोर्टाचा अंतिम निर्णय येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी दर्ग्यामध्ये पूजा अर्चा किंवा अन्य कोणत्याही प्रकारचं गैर इस्लामिक काम करणं हे चूक राहील, त्याला बंदी राहील. आणि ही कोर्टाचे आदेश काल 9 वाजता रात्री पोलीस अधीक्षक अहिल्यानगर कलेक्टर यांना पोहोचवण्यात आले होते. त्यानंतर सुद्धा आज सकाळी 10 वाजल्यापासून शेकडो लोक त्या ठिकाणी आले. त्यांनी त्या दर्ग्यावर चढाई केलेली आहे. दर्ग्यावर चढून त्यांनी तो झेंडा त्या ठिकाणी फडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मुस्लिम धर्मियांच्या धार्मिक भावना दुखवण्याचा आणि राज्यामध्ये अहिल्यानगरमध्ये एक दंगल माजवण्याचा हा प्रयत्न सुरू असल्याने यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीच्या वतीनं पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केलेली आहे. जर पोलीस अधीक्षकांनी यामध्ये तातडीनं कारवाई केली नाही तर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये उद्याच या संदर्भामध्ये याचिका दाखल करून त्यांच्यावर देखील या संदर्भामध्ये कारवाई करण्यासंदर्भामध्ये आम्ही भूमिका घेणार आहोत. मी Rahul Dambale, national conference for मायनॉरिटीचा राष्ट्रीय अध्यक्ष.